जय श्री महाकाल. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की 24 तास झालेले आहेत आमच्या प्रवासाला. आम्ही निघालेलो आहोत प्रयागराज महाकुंभासाठी आणि या धार्मिक पर्वासाठी निघून 24 तास झालेले आहे. पहिला मुक्काम माझा झालेला आहे, येस, पहिल्यांदा माझ्या माहेरी धुळेला. आणि आता सर्वजण एकामागे एक निघालेले आहेत आणि आमचं नेतृत्व करणार आहे आपल्या आईसाहेब अर्थात महामंडलेश्वर पार्वतीमाई जोगी. आणि तयार झालेलं आहे आईचं वाहन. आईच्या रथासोबत आता सर्व गाड्या तुम्ही पाहू शकता एकामागे एक निघालेल्या आहेत. इथे आईची गाडी आहे, इथे आपली गाडी आहे आणि मागे श्रीमहंतांची गाडी आहे. आणि या तुम्हाला सर्वजण मस्तपैकी छान तयार झालेले आहेत. आपल्या आईंची गाडी आहे, इथे समोर माझी गाडी पण आहे, इथे मागे आपले श्रीमहंत बबलूजी आहेत त्यांची पण गाडी आहे. आणि तुम्ही पाहू शकता सगळीकडे खूप छान घाई झालेली आहे आणि ऋषीजी पण रेडी झालेले आहेत. आणि 24 तासानंतरचा आपला आता धुळेपासून पुढचा प्रवास सुरू झालेला आहे. पार्वती आई सर्वांना रेडी करून, सगळ्यांची वाहनं रेडी करून आता सर्वांना बॅग घेऊन पॅकिंग केलेली आहे आणि सगळ्यांच्या बॅग पॅकिंग होऊन आपण मार्गस्थ होणार आहोत. तुम्हाला प्रयागराजच्या एंट्रीपर्यंतचा व्हिडिओ दाखवला जाणार आहे आणि आम्ही रस्त्याने कशा पद्धतीने सर्व धार्मिक क्षेत्रांना भेटी देत प्रयागराजमध्ये पोहोचणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बोल टमाटरच्या काळूबाईचे. आईंच्या दर्शनाने आता आपण निघालेलो आहोत सत्य सनातन धर्माच्या सर्वात मोठ्या धार्मिक पर्वासाठी अर्थात प्रयागराजसाठी. सर्वांनी एकमुखाने बोलायचं आहे, जय हिंदू, जय हिंदू धर्म आणि सत्य सनातन धर्म की जय हो. चलो प्रयाग,
चलो प्रयाग.
आईंची गाडी रेडी झालेली आहे, आता आपली गाडी ही रेडी झालेली आहे आणि आपणही आईंच्या नेतृत्वामध्ये प्रयागराजच्या दिशेने रवाना होतो आहोत. तुम्ही आमच्यासोबत प्रयागपर्यंत या आणि प्रयागचा हा दुसऱ्या दिवसाचा जो प्रवास आहे तो तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे. तुम्ही आणि ह्या आपल्या मांढरच्या काळूबाईच्या दर्शनाने आपण आज दुसऱ्या दिवसाची सुरुवात करत आहोत. जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? तुम्हा सर्वांना माहिती आहे आपण निघालो आहोत प्रयागराजला आणि आज इथे आमच्या परमपूजनीय नानी परशुराम जोगी माई, आमच्या नानींची पूजा चालू आहे.
असं म्हणतात की प्रत्येक गोष्ट ही भगवतीच्या आणि गुरूंच्या आशीर्वादाने सुफळ होते. इथे गुरूंचा आदेश घेतला जातो आहे आणि भगवतीचा जय जयकार करून आता आपण
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुवे नमः. खाली खाली. आता इथे पार्वती आई मोठ्या अशा धार्मिक पर्वासाठी निघाल्या आहेत. तर आईंचे सर्व शिष्यगण जे आहेत ते आईंचे पाय धुवून आईंना रवाना करता आहेत या धर्म पर्वासाठी, ताकी यांनाही ते पुण्य मिळावं. याला गुरुपूजन असं म्हटलं जातं. गुरुपाद्यपूजनाचा सोहळा आपण पाहतोय.
बोलते मांढरच्या काळूबाईचं.
इथे गुरु पाद्यपूजन सोहळा झालेला आहे आणि औक्षण करून गुरूंना धार्मिक पर्वासाठी रवाना करत आहेत स्वरावहिनी, संदल गुरु आणि साक्षी.
हे ह्याचे बाकी ना, चला ठीक आहे.
हा ए संदल शेंडी तिकडे कर शेंडी.
आई राजा नंदीचा
गाडी पाण्यात.
महिषासुरमर्दिनीचा, नवदुर्गा देवीचा, बोला बोला सदानंदाचा, भवानी माता. बोलते मांढरच्या काळूबाईचं, बोलते मांजर मोंजरचं, पाटलाचं, म्हसोबाचं, उदगाई उदगाई.
चांग भलं. चांग भलं.
आणि याला म्हणतात माहेरपण. आई छानपैकी आईंच्या गाडीची पूजा, आता ही आईंच्या लेकीच्या गाडीची पूजा चालू आहे. हा आशीर्वाद माझ्या पार्वती आईचा की आम्हाला हे सगळं पुण्य लाभतं. आम्ही शेवटची जनरेशन असू मुलींची की त्यांच्याकडे अशी आई आहे. सर्व गाड्यांची पूजा छान होते आहे. Wow, my sweet mamma.
असं होणार आहे आता. गाड्यांची गर्दी जास्त होणार.
आणि इथे आपल्या बबलू महाराजांच्या गाडीचं पण पूजन चालू आहे आईंच्या हस्ते. It's a tradition of our Maharashtra की खूप सुंदर पद्धतीने या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या जातात.
पार्वती पते. चलो प्रयागराज. धर्म गो हत्या
बंद हो. आणि सुरुवात झाली आहे दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाला. पार्वती आई निघालेले आहेत, त्यांच्या मागोमाग नेतृत्वात आपण निघणार आहोत. हॅलो, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल.
काळजी घ्या बाई सगळ्यांची.
हो हो, काळजी नका करू तुम्ही. आणि आज दुसऱ्या दिवसाचा जो आपला प्रवास आहे तो तिसऱ्या दिवसावर येऊन ठेपलेला आहे, because आपण धुळेमधून निघालो आणि डायरेक्टली आपण पोहोचलेलो आहोत नागपूरला. नागपूरला आपण रात्री जेवण केलेलं आहे आणि त्यानंतर आपण पुढचं ट्रॅव्हलिंग केलं आहे. आता आपण सिवनीमध्ये आहोत. सिवनी मीन्स मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये तयारी करून आता आपण तिसऱ्या दिवशी मॉर्निंगला निघालेलो आहोत. आता आपण निघालेलो आहोत सिवनी, अर्थात MPमधली ही प्लेस आहे जिथे जवळच एक शक्तिपीठ आहे, मैहर देवी शक्तिपीठ. तर मावशी, आपण कुठे चाललोय?
आपण प्रयागराजला. जय श्री महाकाल.
त्याच्या आधी आत्ता.
मैहर.
मैहर शक्तिपीठला आपण चाललेलो आहोत.
या.
आज तिसरा दिवस आहे आमच्या प्रवासाचा आणि तुमचा दुसरा दिवस. तर आता सर्वजण छान मस्तपैकी सर्वजण तयार झालेले आहेत आणि आता गाड्या निघालेल्या आहेत एकामागे एक ट्रॅव्हलिंगसाठी. आणि आमचे छोटे महंत, जय श्री महाकाल करा.
जय श्री महाकाल.
आणि आमचे छोटे महंत पण छान एन्जॉय करता आहेत. आणि आईसाहेब तयारी झालेली आहे आईंची आणि आईंची तयारी वगैरे करून आणि आई सर्वांच्या आधी रेडी होऊन आई बसलेल्या आहेत. हे बघा, सगळ्यांच्या आधी रेडी होऊन आई तिथे बसलेल्या आहेत. छान ध्यानमग्न आणि उन्हामध्ये सुंदर असं त्यांचं रूप दिसत आहे आणि छान पद्धतीने त्या सर्वांना रेडी करून आता सर्वांची वाट पाहत आहे. आणि आता आम्ही निघणार आहोत मैहर देवस्थानला. चला तर तुम्हाला दाखवते आज तिसऱ्या दिवसाच्या प्रवासातलं मैहर देवस्थान.
आणि आम्ही निघालेलो आहोत मैहर शक्तिपीठ दर्शनासाठी. आणि आई, मैहर शक्तिपीठबद्दल तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल आपल्या महाराष्ट्रातल्या भक्तांना.
मैहर शक्तिपीठ आदिमाया शक्ती पराशक्ती शारदा भवानीचं आहे. आणि आज बी जागृत देवस्थान आहे. आला आणि उदल दोन योद्धा होते, त्यांना भगवतीने अमर केलेलं आहे आणि आज बी ते रोज पूजा करून जाता. म्हणजे जे सनातनला मानत नाही त्यांनी तिथून ती प्रचिती पावा की भगवतीची रोज आला उदल येऊन पूजा करून जातात. शेकडो वर्ष पुराणी गाथा आहे तिथली.
म्हणजे आपल्या हिंदू सनातन धर्माचा आपण जो प्रचार प्रसार करण्यासाठी आता उभे ठाकलेलो आहोत, त्यापैकीच हिंदू सनातन धर्मासारखं जे महत्त्व आहे ते सांगणारं, म्हणजे जिथे आजही साक्षात्कार होतो अशा शारदा भवानीच्या 52 शक्तिपीठापैकी एक मैहर शक्तिपीठला आपण जात आहोत. चला तर मग आपण भेटूयात मैहर शक्तिपीठमध्ये. तुम्ही.